तोच अडकल्या जात नाही जो कर्मात लिप्त होत नाही. आपण वेगळा राहतो, निर्लेप. तेव्हा शृंग ऋषीनं विचार केला की आपण याच्यात तोंड खुपसूच नाही. या राजाच्या घराण्यातली अवघड गोष्ट आहे. एक तर प्रसादावर विघ्न आहे, राजाला 3 राण्या आहे, कमी जास्त झालं तर आपल्यावर घेणं न देणं कशा. त्याच्यापेक्षा या अयोध्येच्या सगळ्या राजांचे कुलगुरू वशिष्ठ आहे. वशिष्ठ सर्वे सर्व आहे. शृंग महर्षींनी तो प्रसाद वशिष्ठाच्या हातात दिला आणि मोकळे झाले, काय करायचं ते करा. वशिष्ठांच्या हातात प्रसाद. वशिष्ठ पुढे कोणाचंच काही चालत नव्हतं. वशिष्ठ अयोध्येचे सर्वे सर्व होते, कुलगुरू आहेत ते. वशिष्ठाच्या हातात प्रसाद आला. वशिष्ठानं बरोबर 3 भाग केले, बरोबर, न्यूनाधिक होऊ दिला नाही, कमी जास्त होऊ दिला नाही. कारण संतांजवळ कमी जास्तपणा नसतो.
अपना पारिखे नाही तेथे, अपना पारिखे नाही,
अपना पारिखे नाही तेथे, अपना पारिखे नाही तेथे. काय सांगू सुख, अपना पारिखे नाही तेथे, अपना पारिखे नाही तेथे,
नाही तेथे.
तुकोबाराय म्हणतात संत संगतीचं काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही देते. आपलन परक संताजवळ नसतं. समसमान सर्वाभूती पाहे एक वासुदेव, सोनिया ठाव अहंतेचा, तोच संत साधू ओळखावा निका, येरते ऐका मायाबद्ध. बाकीच्या गोष्ट सोडा, पण संताजवळ आपलं परक नसतं. बरोबर 3 भाग केले, बरोबर, कमी अधिक होऊ दिले नाही. संताजवळ आपलं परक नसतं ही गोष्ट जरी कबूल आहे ना, पण संतांना न्याय, नीती, धर्म आणि शास्त्र कळत असतं. आपापल्या अधिकाराप्रमाणे वागणूक दिल्या जावी हे संतांच्या बुद्धीत असतं. ज्याचा जसा अधिकार असेल. मला वाटतं तुकोबारायांचं प्रमाण आहे का? मज पामर आहे काय थोरपण,
पायी.
पायीची वाहन.